नमस्कार. नानांना कोणी किडनॅप केलं आहे हे ऋषिकेश शोधत असतो आणि त्याला अचानक एका माणसाचा फोन येतो. ऋषिकेश लगेच तिकडे येतो आणि तिथे दोन माणसं सयाजीशी बोलत असतात. आता ऋषिकेश त्यांना चांगलंच तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, सांगा माझ्या नानांना कोणी किडनॅप केलं होतं, लवकर सांगा. ती माणसं म्हणतात, आम्ही नाही साहेब, त्या संपतने. ऋषिकेश म्हणतो, कुठे आहे तो संपत, मला आत्ताच्या आत्ता त्याला भेटायचं आहे. तेव्हा ती माणसं त्या संपतचा पत्ता त्या ऋषिकेशला देतात. ऋषिकेश आता संपतच्या पत्त्यावर येतो. संपत स्वतःच्या घरात छानपैकी मटण खात असतो. आता लगेच ऋषिकेश येतो आणि संपतची गचंडी पकडतो आणि त्याला बाहेर आणतो आणि त्याला चांगलं चोप चोप चोपतो आणि म्हणतो, तू माझ्या नानांना किडनॅप केलं होतंस, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नानांना हात लावायची आणि कोणाच्या सांगण्यावरून तू हे केलं होतंस, लवकर बोल. आता सगळ्या माणसांसमोर संपतला ऋषिकेश मारत असतो आणि संपत हा नुसतं बघत असतो आणि म्हणत असतो, साहेब सोडा मला, सोडा, मी काही नाही केलंय. आता ऋषिकेशला खूप राग येतो. ऋषिकेश त्याला अजून चोपतो, चांगला तुडतुड तुडवत असतो. आता शेवटी संपत घाबरतो. संपतला वाटतं हा माझा जीव घेईल की काय, म्हणून संपत म्हणतो, सांगतो साहेब, सांगतो मला हे सगळं कोणी करायला सांगितलं होतं, कुणी मला तुमच्या नानांना वडिलांना किडनॅप करायला सांगितलं होतं, हे सगळं सांगतो. ऋषिकेश बोलतो, बोल बोल. आता लगेच संपत हा सयाजीचं नाव घेतो. आता संपत सयाजीचं नाव घेताच ऋषिकेशच्या तळपायची आग मस्तकात जाते. ऋषिकेश बोलतो, मला वाटलंच होतं, वाटलंच होतं मला या सयाजीचंच हे काम असणार, बाकी या गावामध्ये आमचा शत्रू कोणी नाही आहे. आज सयाजी विखे पाटील ना एक नंबरचा खोटारडा, विश्वासघातकी, नाटकी माणूस आहे, आता याला मी सोडणार नाही. आता लगेच ऋषिकेश म्हणतो, जसं मी सांगेन ना तसं आता तू करायचं आहे. तेव्हा संपत तयार होतो आणि ऋषिकेश म्हणतो, जेव्हा मी सांगेन तेव्हा तू हेच सत्य उगाळायचं आहे, जेव्हा तू आत्ता हे मला सांगितलंस. तेव्हा संपत म्हणतो, ठीक आहे. आता ऋषिकेश हा तावातावाने सयाजी विखे पाटलाच्या घरी येतो आणि सयाजी विखे पाटलाला चांगलाच परत एकदा धू धू धुतो. आता सयाजी घाबरतो, हा का इथे येऊन मला मारतोय हे सयाजीला समजत नसतं. ऋषिकेशला तो विचारतो, काय रे ऋषिकेश, का तू मला मारतोयस, का मला त्रास देतोयस, काय केलंय मी आता? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय केलंयस तू, तू माझ्या नानांना किडनॅप केलंस, हे मला आधीच ओळखायला पाहिजे होतं. ह्या गावात फक्त आणि फक्त एकमेव शत्रू तू आमचा आहेस, म्हणजे तूच हे घाणेरडं काम करू शकतोस. काय गरज होती तुला नानांना किडनॅप करण्याची? अरे तू तर त्यांना लहानपणीपासूनचे तुझे मित्र आहात ना तुम्ही, आणि तुझ्या परम मित्रालाच तू किडनॅप केलंस, त्यांना इतका त्रास दिलास, त्यांना जेवायला सुद्धा द्यायचा नाहीस, पाणीसुद्धा द्यायचा नाहीस आणि त्यांना त्यांचे हलाल केलेस.
आता मी तुलासुद्धा असेच तुझे हलाल करणार आहे. आता सयाजी घाबरतो तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आता चल, तुझी लायकीच ती आहे, तुला आता मी जेलमध्ये पाठवतो. आणि ऋषिकेश फरफटत सयाजीला पोलीस स्टेशनला घेऊन येतो आणि लगेच पाठोपाठ संपतला सुद्धा. आता संपत तिथे चांगलं सत्य ओकतो आणि आता मोठा सयाजी विरोधात पुरावा मिळालेला आहे. आता पोलीस सयाजीला किडनॅप करतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.